नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर बघा, आज आपण जाणून घेणार आहोत कोणाच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही आणि आपल्या ज्या सवयी आहे त्या आपल्याला आजच बंद करायला हवा. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं सबस्क्राईब बटनला क्लिक करा. तर बघा, चाणक्य म्हणतात की त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये जीवनाच्या प्रत्येक पैलूचा स्पर्श केला आहे. त्यांनी केवळ यशाचे सूत्र सांगितले नाही, तर अशा <clears throat> सवयी देखील ओळखल्या आहे ज्या हळूहळू माणसाला गरिबाकडे घेऊन जातात. चाणक्यजी म्हणतात, आपल्या या सवयीमुळे लक्ष्मी देखील रागवू शकते. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या सवयी सोडल्या नाही तर कठोर परिश्रम करूनही आर्थिक संकट, अपयश आपल्याला आयुष्यात सोडणार नाही. तर चला तर आपण या सवयी जाणून घेऊया ज्या तुम्हाला गरीब बनवू शकतात. बघा, जिथे महिलांचा आदर होत नाही तिथे लक्ष्मी राहत नाही. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये समाज, कुटुंब आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये त्यांनी जर एखाद्या घरामध्ये महिलांचा आदर केला जात नसेल, त्यांना त्यांचा योग्य आदर दिला गेला नाही, तर तिथे समृद्धी, शांती, आनंद कधीही टिकू शकत नाही आणि लक्ष्मी देखील राहणार नाही. तर बघा, अहंकारी आणि कपटी माणसाजवळ पैसा राहत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात, <clears throat> नीतिशास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की जीवनात यशस्वी आणि आदरणीय होण्यासाठी नम्रता, प्रामाणिकता खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांच्या स्वभावात अहंकार असतो किंवा जे इतरांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, ते काही काळ यशस्वी दिसतात, परंतु शेवटी त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागते. <clears throat> आणि बघा, चाणक्य म्हणतात की शब्दामध्ये प्रचंड शक्ती आहे. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले नाही आणि अपशब्द वापरले तर त्याचा परिणाम देखील त्यांच्या नातेसंबंधावर नाही तर त्यांच्या नशिबावर आणि संपत्तीवर तरी होतो. चाणक्य म्हणतात की कठोर मतं, कठोर भाषा वापरणारे लोक कितीही कठोर परिश्रम करत असले तरी त्यांच्या जीवनात पूर्ण यश, कायमस्वरूपी समृद्धी मिळत नाही आणि लोक इतरांना दुखवून स्वतःचे सौभाग्य नष्ट करतात.
त्यामुळे आपण आणि स्वयंपाकघरसुद्धा अस्वच्छ असते तिथेसुद्धा लक्ष्मी वास करत नाही. चाणक्य म्हणतात की घराची स्वच्छता, विशेषतः स्वयंपाकघराची स्वच्छता याला खूप महत्त्व आहे. चाणक्य म्हणतात की घरामध्ये ज्या घरात स्वयंपाकघर घाणेरडे असते तिथे आई अन्नपूर्णा आणि आई लक्ष्मीचा वास नसतो. जर स्वयंपाकघरात रुष्टी आणि खरकटी भांडी जास्त काळ ठेवले किंवा जिथे घाण पसरली तर त्यामुळे केवळ आर्थिक समस्या निर्माण होत नाही तर कुटुंबातील सदस्यही आजारी देखील पडू शकतात. हे सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. अशा लोकांच्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. आपल्या या सवयी ज्या घरात दारिद्र्य आणतात ह्या सर्व सवयी आपल्याला आजच बंद करायला हव्या.